साक्षरता, साक्षरता काय म्हणून हवी, का म्हणून हवी? साक्षरतेची गरज नेमकी काय आहे? का म्हणून आपल्याला साक्षर व्हावे, आपण निरक्षर असू नये? काय गरज काय या सर्वांची? मला तर वाटतं याची काही गरज नाही. अरे बस, नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलंय की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो त्याचे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मग का म्हणून फक्त आणि फक्त निरक्षरतेमुळे आपण शेळ्या मांजरीचे जीवन जगावे का म्हणून? बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना शिक्षणाचा एक महामंत्र दिला. पण आजकाल आपल्या या समाजामध्ये अनेक निरक्षर व्यक्ती आहेत, पण गरज आहे, गरज आहे ती त्यांना शिकवण्याची. का गरज आहे? तर मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे एका सदा नावाच्या व्यक्तीची. याला शिक्षण, त्याच्यानंतर निरक्षरता याच्यातून काही साध्य होत नाही याच्यावर याचा ठाम विश्वास. पण महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हटलंय की विद्येविना नीती गेली, नीतीविना मती गेली, मती जाता शुद्ध खटले, हे वाक्य खोटे नाही. चला तर मग बघूयात कशी जर एखादा व्यक्ती निरक्षर असेल तर नेमके काय परिणाम घडतात या गोष्टीच्या माध्यमातून. तर ही गोष्ट आहे सदाची. त्याला शिक्षण बिक्षण काही घेणं देणं नाही, याला शिक्षण याच्याशी काही घेणं देणं नाही. तर चला तर मग बघूयात कसं. अगं ए सखो, जेवायला वाढ ग मला. पहिलेच माझ्या डोळे म्हणून काय विचारतेस? तो पारावर एक माणूस भेटला होता, काय स्वतःला काहीतरी स्वयंसेवक म्हणून घेत होता. म्हणे तुम्ही साक्षर व्हायला हवे, तुम्ही शिकून घ्यायला हवे. आता काय गरज आहे शिकायची? माझं एवढं वय झालं, आता शिकून कोणता कलेक्टर होणार आहे मी? काही गरज आहे मला शिकायची? आणि तो माझ्याशी डोकं लावत होता. शिकवतोय ना त्या मोठ्या मुलाला, शिकून बिकून काही मिळत नाही. शिकून माझ्या पोट भरतंय का? नाही ना. मग काय गरज आहे शिकायची? असे विचार या सदाचे. पण शिक्षण हे महत्वाचे आहे आणि याची जाणीव प्रत्येकाला होत असते आणि तशीच जाणीव त्याला झाली आणि आघात झाला, आघात झाला. हॅलो हॅलो, बोला, कोण बोलतोय? हा, माझा मुलगा तिकडे राहतो ना, मुंबईला राहतो. काय झालं त्याला? काय कसा झाला ऍक्सिडेंट? अहो, मी त्याला शिक्षणासाठी इतक्या दूर पाठवलं होतं, कस काय? हा हो, किती मला यावं लागेल मुंबईला. हो आलो, पैसेही लागतील. हो, आता काय करायचं? पैसे कुठून आणायचे एवढे सर्वे आणि कस काय मिळायचं? बँकेत. दादा दादा, माझा मुलगा दवाखान्यात आहे, त्याला ऍडमिट केलेलं आहे. दादा, ही बँकेची पावती भरून देता का? तेवढी स्लिप भरून देतात का? अहो, अंगठा बहादर ना मी, आजपर्यंत शिकलेलोच नाही. दादा, एवढी पावती, ताई ताई भरून देता का? ताई, एवढी पावती भरून द्या.
धन्यवाद दादा. बस स्थानकावर. दादा, दादा, मुंबईला जाणारी गाडी कुठे आहे? कुठे आहे? तिकडं. दादा, मुंबईला जाणारी गाडी तिकडं. दादा, कुठे आहे? कुठे आहे दादा? गेली. दादा, माझा मुलगा तिकडे ऍडमिट होता हो. काय देवा, कसं केलं रे? गेला माझा एकुलता एक मुलगा गेला. कसं करायचं? आज जर मी शिक्षित असतो, जर मी आज साक्षर असतो, तर माझ्या मुलाकडे पोहोचू शकलो असतो, त्याला पैसे देऊ शकलो असतो, त्याचा जीव वाचला असता. फक्त आणि फक्त माझ्या या अडाणीपणामुळे आज माझ्या मुलाचा जीव गेला. कसं करायचं, कसं करायचं? पण मी आता ठरवलंय, मी आता साक्षर होणार, मी आता शिक्षित होणार. पण कसं, कसं? मला कोणी शिकवेल का? हो, मी आता शिकणार, मी शिकणार आणि या समाजाला बदलवणार. असा एक सदा मी पुन्हा घडू देणार नाही, मी पुन्हा घडू देणार नाही.
पढ़ लिख साक्षर हो रहे हम, जगा है मन में अब उल्लास, जगा है मन में अब उल्लास। अक्षरों को भी मैं जानूं, अंकों से पहचान बढ़ाऊं। मेरा है अब स्वप्न सुनहरा, दुनिया के संग दौड़।
तर मंडळी हो, ही गोष्ट होती एका सदाची. पण असे अनेक सदा आपल्या समाजात आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत. मग गरज कशाची? गरज आहे ती त्यांना साक्षर करण्याची, त्यांना शिक्षित करण्याची. आणि हे कशाने शक्य होईल? तुम्ही आम्ही पुढाकार घ्यायला हवा. पण मंडळी हो, पण मंडळी हो, याच्यातून आपल्याला एकच समजते. म्हणून मी म्हणतो काय, साक्षरतेचे पुन्हा आपण हे करूया, आपण संकल्प करूया आणि साक्षर बनूया. पण मंडळी, फक्त शिक्षण हे महिला, मुला, माणसांसाठी महत्वाचे नसते हा, ते बायांसाठी महत्वाचे असते. ते कसे, आता ते बघूया आपण या पुढच्या ह्याच्यातून. ही पुढची गोष्ट आहे ती गंगूची. तिला दुपारी कोणी तिच्या घरी आलं, तिला सहन होत नाही. का? झोपमोड होते म्हणून नाही हा. बघूया कसं. कोण आलाय मेला? काय? मला नाही, नाही सांगितलं, जा. मला नाही शिकायचंय, जा. नाही शिकायचंय मला आता शिक्षण. काय करू? माझा बाळ रडतोय, जा म्हणलं ना. काय सांगायचं यांना आता? काय शिकून माझं काय होणार आहे का? माझं झालं ना वय, आता काय करू शिकून? जाऊ द्या. काय झालं रे बाळा? काय रडतोस? काय झालं? तापाने फणफणलंय. तुला औषध द्यायला पाहिजे. आता औषध कोणतं देऊ? दोघी सारखं दिसतायत, पण तापाचं कोणतं आणि सर्दीचं कोणतं? अरे सोन्या, याच्यात तापाचं औषध कोणतं रे?
हा, हे घे बाळा. पण डॉक्टरने सांगितलं होतं 5 ml द्या. आता 5 ml म्हणजे किती मला माहित नाही. सोन्या, 5 ml म्हणजे किती रे? असं म्हणजे एवढं? अरे नाही रे बाळ, बाळ बोल ना, अरे बोल. ही गोष्ट होती त्या गंगूची. पण अशा अनेक गंगू आणि अनेक सदा आपल्या अवतीभोवती आहेत, पण आपण त्यांना शोधायला हवे, त्यांना साक्षर करण्याचे हवे. पण आपल्याला साक्षरतेची व्याख्या बदलण्याची गरज आहे. साक्षर म्हणजे फक्त आणि फक्त लिहिता येणे किंवा वाचता येणे नाही, आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचं अवलोकन करून समजून घेणे. साक्षरता म्हणजे सक्षम होण्याचा एक मार्ग. आपण सक्षम होऊया, साक्षर होऊया. धन्यवाद.